पुसद बोरी काळी बस सुरू करण्याची संध्या रणवीर यांची मागणी. पुसद काटखेडा कातरवाडी खामलवाडी ब्रह्मी बोरी वागद मार्गे काळी दौलत खान बस सेवा सुरू करण्याची मागणी परिवहन मंत्रालय मुंबई व विभाग नियंत्रक यवतमाळ यांना संध्या रणवीर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांनी निवेदनातून केली आहे. स्वातंत्र्यानंतर अद्यापपर्यंत या रस्त्याने गाडी सुरू झाली नसल्याने या कातरवाडी खामलवाडी ब्रह्मी वडद बोरी वागद या रस्त्यातील गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या कामासाठी बाजारासाठी मुख्य बाजारपेठ असलेल्या काळी दौलत खान येथे खाजगी वाहनाचा आधार घेऊन प्रवास करावा लागतो. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता कित्येक वर्षांपूर्वी बनला असताना या मार्गावर अद्यापही राज्य परिवहन महामंडळाची बस सेवा मिळाली नाही ही शोकांतिकाच आहे. यासाठी या मार्गाने बस सुरू करावी अशी मागणी संध्या रणवीर यांनी अध्यक्ष राज्य परिवहन महामंडळ सेंट्रल मुंबई व आगार व्यवस्थापक मंगेश पांडे पुसद यांनी या संबंधाने कार्यवाही वरिष्ठ स्तरावर पाठवून मंजुरी मिळताच रस्त्याचा सर्वे करून करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे.